Welcome मित्रांनो, संजय जामकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आपण कसे आहात? आपण सर्वजण चांगला असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला नवीन माहितीसह सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये पाण्याला फार महत्त्व आहे. पाणी जर अशुद्ध असेल तर आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो. तर आपल्या जीवनामध्ये पाणी जर शुद्ध असेल, तुम्हाला चांगलं पाणी जर प्यायचं असेल तर हे टी डी एस नावाचं हे छोटंसं यंत्र आहे. तर याच्या साहाय्याने आपण पाणी शुद्ध आहे का नाही हे पाहू शकतो. तर तुम्हाला हे ॲमेझॉनवरनं मागवता येईल. ह्याची प्राईज आहे टू नाईंटी नाईन, दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला हे मिळेल. तर आता हे मी मागवलेलं आहे. आता माझ्या घरात पाणी शुद्ध आहे का नाही मी आता हे चेक करणार आहे. टीडीचा अर्थ आहे टोटल डिझॉल्व्ड सॉलिड्स, म्हणजे पाण्यामध्ये जे विरघळलेले जे काही पदार्थ आहेत ते म्हणजे magnesium, calcium, potassium, sodium, carbohydrates, मीठ. तर हे जे घटक आहेत ह्या घटकाला ह्या ह्या घटकाला अल्ट्राव्हायोलेट हे नष्ट करतं आणि त्यातून ते लहान लहान जीवजंतूला ते मारतं, पाणी स्वच्छ करतं, त्यातली मातीसुद्धा ते बाहेर काढतं आणि अल्ट्रा फि अल्ट्रा फिल्टरने ते पाणी बाहेर पडतं, ते स्वच्छ होतं. आपल्याला म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधून हे पाणी फिल्टर होऊन आलेलं असतं, तर हे प्रमाण जवळपास दोनशेपर्यंत असतं. तर त्यासाठी हा ultra violet plus ultra filter अतिशय योग्य आहे आणि बाजारात त्याची किंमत देखील जवळपास सात ते आठ हजारापर्यंतच आहे. कारण जे आर ओ आहे, आर ओ फिल्टर, त्याची प्राईस मी सांगितल्याप्रमाणे मगाशी पंधरा हजार ते पंचवीस तीस एक हजारापर्यंत जास्त किमतीचे पण आहेत. पण ते कुठे आर ओ हे कुठे वापरायचे? आर ओ हे समजा समुद्राचं पाणी असेल, त्यामध्ये खूप मीठ वगैरे असेल तर ते पाणी शुद्ध करायला तर ह्या आर ओ फिल्टरचा उपयोग होतो. किंवा बोरचं पाणी आहे, त्यामध्ये पाण्या पाणी हे अशुद्ध म्हणजे जवळपास पाचशेच्या पुढं जर पाणी अशुद्ध असेल तर त्या ठिकाणी हे आर ओचं फिल्टर चालतं. पहिल्यांदाच आपण ह्या टी डी एस मीटर आपण मागवलेला आहे की घरामध्ये जे पाणी आहे, नळाचं पाणी वगैरे, पण नळाचं पाणी आहे किंवा जारचं पाणी आम्ही सध्याला वापरत आहोत. तसेच कधी कधी आम्ही ह्या हे जे आहे वीस रुपयाची बॉटल, दहा रुपयाची, तर हे सुद्धा पाणी आम्ही वापरतो. की हे पिण्यासाठी हे प्रमाण, हे पाणी योग्य आहे का हे आपल्याला बघायचं आहे, म्हणून तर आपण हे सध्याला हे प्रयोग करतोय. तर बघूया.
हे नळाचं टाकलं पाणी आता, इतकं नळाचं पाणी टाकलं
तर पहिलं काचेचं भांडं आहे हे, ह्यात टाकलं नळाचं पाणी टाकलेलं आहे. ओके, आणि याच्यामध्ये दुसरं
नळाचं पाणी. आणि ही हे बिसलेरी जे बाहेर आपण आणतो, जे वीस लिटरची बॉटल त्याचे.
त्याच्यामध्ये हे बिसलरी, ओके, हां बिसलरी, हां. आणि आता
आणि हे आहे आपण आज पुढे बघू बिसलेरीचे
आता ही बिसलरी बॉटल.
अर्धा लिटर बॉटल आणलेले.
मित्र हो, हे सॅम्पलसाठी आपण ह्या ह्याच्यामध्ये घेत आहोत. आणि ह्या काचेच्या भांड्यामध्ये जे पाणी ओतलेलं आहे तर त्या पाणी ओतल्यानंतर शेवटला कोल्ड्रिंकचं पण आपण हे घेत आहोत.
लास्टला आपण कोल्ड्रिंकचं पण चेक करू चेक करू.
आणि हे सर्व टी डी एस मीटरने आता आपण चेक करूया.
टी डी एस मीटरचं हे असं ओपन करायचं, हे खाली असे दोन्ही आहे.
त्याचं बटन ऑन करा,
हे ऑन ऑफचं आहे आणि टेम्परेचर आणि हे होल्ड होल्ड म्हणजे जे आपण हे करतो ना त्याला होल्ड बटन दाबलं की होल्ड होतं.
होल्ड, ओके, हां,
आणि हे वरचं पण निघतं, ह्याच्यात शेल आहे, शेलवरती हे चाललं चालत असतं.
ओके ओके.
आता सध्याला झिरो दाखवतं, थ्री झिरो आले. चला आता आपण हे चेक करू. आपण साधं नळाचं पाणी आपल्या घरातलं.
हे काचेचं जे भांडं आहे ते पहिलं आहे नळाचं पाणी आपल्या. तर आता ह्याचे आपण बघूया ह्याचा रिझल्ट काय येतो ते.
One double eight one double eight
किती आलेलं आहे? one double eight, एकशे अठ्ठ्याऐंशी एवढं आलेलं आहे.
एकशे एकशे अठ्ठ्याऐंशी हे आलेलं आहे.
ते काचेचं भांडं आहे. तर हे आहे जारचं पाणी. तर आपण ते मोजूया.
आता हे आपण चला ऑन ऑन करू.
या टी डी एस मीटर आपण मोजूया. ऑन करा त्याला.
झिरो झिरो दाखवते, झिरो.
सध्याला बघा हे झिरो झिरो आहे.
आता याच्यावर कॅमेरा म्हणून आता आपण किती झाले होल्ड करू.
किती झाले?
बेचाळीस
तर हे जारचं पाणी आलेलं आहे बेचाळीस. तर तर हे पिण्यासाठी पाणी हा योग्य योग्य आहे, परंतु जास्त Filter झालेलं आहे, जास्त.
म्हणजे Filter जास्त होऊन येतं. हे योग्य आहे. तीसच्या पुढे अस तीसच्या पुढे असलं तर पिऊ शकतो.
हो हो हो. तर हे आर ओचं पाणी आहे.
आता हे आहे बिसलेरी जे आहे आपण हे बॉट हे बॉटल आणलेली.
तिसरं तिसरं आहे ते झिरो करा अगोदर. ओके, हे हे जे आहे हे बिसलरी बॉटलचं पाणी ह्या तीन नंबरच्या ह्या काचेच्या भांड्यामध्ये आहे.
हां, आता आपण ह्याला झिरो करू,
झिरो कर, बघ दाखवा झिरो.
ऑन करू.
हां बघा आता झिरो आला. ओके, हा झिरो दिसतो आपल्याला.
झिरो आला. आता
तर दाखवा, होल्ड करा.
फिफ्टी फिफ्टी फोर
किती आलं हे? फिफ्टी.
चौपन्न.
मित्रांनो हे चौपन्न आलेलं आहे.
पण ह्याच्यापेक्षा हे हे जे आपण जार आणतो त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे पिण्यासाठी.
ह्या बिस्लरीचं पाणी हे चौपन्न आलेलं आहे. हे चौपन्न आहे आणि हे बेचाळीस आणि हे चोपन्न, चौपन्न.
हे बेचाळीस, हे आता हां चौपन्न.
तर अशा प्रकारे हे हे तीन काचेचे भांडे या ठिकाणी होते. तर ह्यातलं आपण काउंट केलेलं आहे, हे आलेलं आहे एकशे अठ्ठ्याऐंशी. आणि आणि हे मित्रांनो हे घरातील नळाचं पाणी आहे आणि हे आहे जारचं पाणी ना, जारचं पाणी हे आलेलं आहे बेचाळीस.
हे आहे बेचाळीस आहे. चार जे वीस लिटरची बॉटल आणतो ते वाले
वीस लिटरचा आपण जे काय जार घेतो त्यातलं हे पाणी आहे.
रोज.
आणि हे जे आहे ह्या बिस्लरीचं हे हे तर ह्याच्या ह्याचं काउंटिंग झालं तर ह्या ह्याला चोपन्न.
हे आहे हे बिसलरी हे आहे चोपन्न.
आता
याच्या याच्या व्यतिरिक्त हे चांगलं आहे पिण्यासाठी.
हां हां
आता आपण कोल्ड्रिंकचं पण चेक करू. हे बघू आता ह्याला झिरो करू,
चला अगोदर झिरो केलं का दाखवा झिरो. हे बघा मित्रांनो इथं झिरो केलेलं आहे.
झिरो कॅमेरा
तर हे कोल्ड्रिंक देखील पिणं आपल्याला योग्य आहे का अयोग्य आहे ते आपल्याला समजेल.
होल्ड करू.
थोडं करून दाखवा बरं कसं आलं ते.
सातशे दहा
बघा मित्र हो सातशे दहा तर एवढेच टी डी एसचं प्रमाणाचं आहे बघा. तर मित्रांनो
म्हणजे हे अयोग्य आहे. पाचशेच्या पुढे गेलं म्हणजे चारशे तीनशेच्या पुढे ना, तीनशेच्या पुढे गेलं की पिणे अयोग्य असतं.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी हे जे पाणी आहे तर हे आपल्या घरातील पाणी आहे आणि हे आहे एकशे अठ्ठ्याऐंशी आपण याचं काउंट केलेलं आहे. आणि आत्ता जर मला घरामध्ये Filter बसवायचा म्हणलं तर मी कोणता Filter बसवावा, तर माझ्यापुढे हा ही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु मी थोडी सायंटिफिकली माहिती घेतली तर आपल्या घरामध्ये Filter हा
वी
तर हा U U V plus U F तर हा Filter बसवणं योग्य आहे. कारण दोनशेपर्यंत दोनशेच्या प्रमाणापर्यंत हे यू व्ही यू म्हणजे ultra violet plus U F म्हणजे अल्ट्रा फिल्ट्रेशन.
हे पाणी
तर हे हा काय प्रकार आहे तर आपण ते समजून घेऊ. तर मित्र हो अल्ट्रा व्हायलेट व्हायलेटचा अर्थ आहे तर ते पाण्यामध्ये जे काही जंतू आहेत तर हे जंतू मारण्याचं काम हे अल्ट्रा व्हायलेट करतं. आणि पुढे अल्ट्रा एफ जे आहे अल्ट्रा फिल्ट्रेशन हे त्या पाण्यात जे काही जंतू जे काही मेलेले आहेत तर तर ते सर्व Filter करून ते बाहेर टाकतं. तर असा आपला आहे यू व्ही म्हणजे ultra violet plus ultra filtration, तर असं काम करतं. कारण कारण हे या ठिकाणी पी सी एम सीकडून ऑलरेडी हे पाणी Filter करून आलेलं असतं आपल्याकडे. फक्त आपल्याला मला जी काही शंका असते की ह्या पाण्यामध्ये माती किंवा मॅग्नेशियम, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट किंवा मीठ कॅ कॅल्शियम, तर हे जे घटक आहेत तर हे हे घटक ह्या पाण्यामध्ये असतात. तर हे सर्व क्लिनिंग स्वच्छ करण्याचं काम हे अल्ट्राव्हायोलेट आणि अल्ट्रा फिल्टर करतं. म्हणून या ठिकाणी त्या पाण्याच्या प्रमाणानुसार एक दोनशेपर्यंत आपण यू व्ही आणि यू एफ असलेलं कोणते फिल्टर आपण हे वापरू शकतो. आमच्या घरामध्ये फिल्टर बसवणार आहे. ते फिल्टर कोणत्या कंपनीचं आहे लवकरच आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर ह्याच्यामध्ये आर ओ नावाचं एक आहे. तर आर ओ हे जे आहे ह्याचं प्रमाण जवळपास पाचशेच्या वर पाचशेच्या वर म्हणजे तुमचं बोरचं पाणी आहे, समुद्राचं पाणी आहे किंवा ज्यात जास्त मीठ आहे, तर असं पाणी शुद्ध करण्याकरता आर ओ ह्याचं फिल्टर बसवणं योग्य राहतं. तर मित्रांनो, आजचा आपला हा विषय होता. मी घरामध्ये हे सर्व आता स्वतः मी सर्व केलेलं आहे. असं फॅन्टा, स्प्राईट हे जेव्हा तुम्ही प्याल ना तेव्हा अगोदर तुम्ही हे चेक करणं देखील आवश्यक आहे.
टाटा
आता हे बघा, मी सहज इथे चेक केलेलं आहे ह्या टी डी एस मीटरने.
हे आता बघा झिरो.
तर एक मिनटं, हे किती? हे झिरो आहे वर, बरोबर.
झिरो झिरो.
हां, ऑन करा.
आता
आता केलं.
आता हे फॅन्टा ह्या काचेच्या भांड्यात टाकलेलं आहे.
आता बघू फेवरेट आहे माझा.
हे झिरो आहे
हां, बघा बरं,
दोनशे पंच्याण्णव
बरोबर
दोनशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव
आहे.
तर मित्रांनो, हे फॅन्टाचं दोनशे पंच्याण्णव आहे,
दोनशे पंच्याण्णव झालं. आणि ह्याचं झालं होतं सातशे किती झालं होतं?
सातशे पंधरा का काय तर होतं ना, पंधरा.
हो, काहीतरी असंच काय. म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त हे पेलं तरी चालतं तुम्हाला. हे तीनशेच्या आत आहे, तीनशेच्या आत.
हे तीनशेच्या आतमध्ये मित्रांनो, तीनशेपर्यंत पाणी चालतं आपल्याला, हे अयोग्य.
हे अयोग्य आहे पेलं, अयोग्य आहे. पण तरी आम्ही इतकं पिलेलं आहे, आम्हाला माहीत नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मोठे बॉटल फ्रीजमध्ये अशीच होत्या.
मीच पिले.
कारण मला सुद्धा आता हे टी डी एस मीटरमुळे बरंच काही नॉलेज आलेलं आहे.
हे कुठला कुठला आहे? हे कुठला आहे?
हे बघा, हा टी डी एस मीटर फारच महत्त्वाचा आहे. आपण बोरचं पाणी, विहिरीचं पाणी, प्रत्येक पाणी ह्या टी डी एस मीटरने चेक करू शकतो.
हे आहे ना, हेच आहे बिसलेरीचा आहे, बिसलेरी बिसलेरी.
तर हे टी डी एस मीटर खूप चांगलं आहे. हे मशीन याच्याने आपण सर्व काही चेक करू शकतो आणि चेक करूनच मी कुठले सॉफ्ट ड्रिंक प्या, कारण पाचशेच्या वरती पाचशेच्या वरती हे कुठले पाणी पिण्यास योग्य नसतं.
हे नळाचं आहे, हे हे आपल्या घरचं पाणी,
त्यासाठी आर ओ नावाचं जे मशीन आहे, R O plus U V असं, तर ते फिल्टरने हे पाणी शुद्ध करून ते प्यावं लागतं. परंतु ह्याचा असा आहे मित्रांनो, दुसरा एक तोटा याचा असा होणार आहे. तर मित्रांनो, मी या फिल्टरच्या एका शॉपमध्ये मी गेलो होतो हे बघण्यासाठी, तर त्या ठिकाणी आर ओ आर ओ मला काही जास्त माहीत नव्हतं. तर हे आर ओच्या मोठमोठे फिल्टर्स फिल्टर water Purifier होते, तर ते त्याची प्राईस जवळपास प-, वीस, पंचवीस, अठरा तर अशी ही रेंज होती. जवळपास पंधराच्या पुढेच हे आर ओचे फिल्टर्स अवेलेबल असतात आहेत. ते आर ओचे जे फिल्टर आहेत ते पाणी एवढं शुद्ध करतात की अगदी त्यामध्ये त्या पाण्यामध्ये माणसाला जे जीवनावश्यक जे घटक असतात तर ते आपल्याला मिळत नाही आहे, तेवढं पाणी स्वच्छ करतात. म्हणजे आ-, पाणी हे मध्यम पाहिजे, म्हणजे अति पण क्लीन नको आहे, कमी पण नको आहे, तर एक लेवलला मध्यम प्रमाणात पाणी असायला पाहिजे. तर हे आर ओ नावाचे जे फिल्टर आहेत तर ते अति पाणी शुद्ध करतात की जेणेकरून त्यामधून आपल्या शरीराला आवश्यक असे घटक मिळत नाहीत. तर हे सुद्धा खूप तोट्याचं आहे. यासाठी आपण टी डी एसने अगोदर आपलं जे पाणी आहे त्या पाण्याची लेवल आपण चेक केलं पाहिजे. तर दोनशे, तीनशे, तीनशेपर्यंत हे पाणी चांगलं असतं पिण्याला. तर ते आपण, आपण जर घरामध्ये वॉटर जर वॉटर Filter लावणार असेल लावणार असेल तर अगोदर टी डी एस मीटर घ्या, ते पाणी चेक करा. तर ते तीनशेच्या आतमध्ये असावं, शक्यतो करून तीनशेच्या आतमध्ये असावं. तर याच्यावर आपण काळजी घ्यायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो हे पिण्यासाठी योग्य आहे, चांगलं. याच्यामध्ये प्रमाण आहे दोनशे एक्क्याऐंशी, म्हणजे तीनशेपर्यंत देखील हे चालतं पिलेलं, म्हणजे तीनशेपर्यंत. फक्त जे पाचशे आहे, पाचशेच्या वरती हे आपल्याला म्हणजे बोरचं पाणी, विहिरीचं पाणी, तर ह्याला प्रॉपर आरोने ते Filter करावं लागतं. हे प्रामुख्याने जे साल्ट जे समुद्र आहे, समुद्राच्या ठिकाणचं पाणी स्वच्छ करायला आर ओ नावाचं जे Filter आहे ज्यात यंत्रणा बसवलेली आहे, परंतु पाण्याची घनता अजिबात चेंज होत नाही, पाण्याचं जे प्रमाण आहे ते चेंज होत नाही. ते जे आहे समजा टू एटी वन आहे तर तिथे टू एटी वनच राहणार. परंतु पी सी एम सीकडून जे Filter होऊन येतं ते टू हंड्रेडच्या आतमध्येच राहतं. बाहेरून हे जे आता सॉफ्ट ड्रिंक आहे हे आहे टू एटी वन. आता आपण हे सॉफ्ट ड्रिंक पाहिलं, थम्सअप पाहिलं, याचं प्रमाण जवळपास सातशेच्या वर आहे, म्हणजे हे पिण्याला योग्य नाही.
सात
तर हे देखील तपासणं आवश्यक आहे.
हे अयोग्य आहे. फंटा.
म्हणून तर सॉफ्ट ड्रिंक शक्यतो करून पिऊ नका. आपण आपण प्रवासामध्ये गेलो तर गडबडीने आपण लवकर ते पितो, आपण एक आवडीने वगैरे पितो, पण ती योग्य नाही, ते आपण टाळलं पाहिजे.
बाळा थांब.
आता मी U V plus U V असलेलं Filter मशीन हे मागवलेलं आहे, तर ते water Purifier लवकरच आपल्या आपल्याकडे येईल, तुम्हाला ते दाखवणार आहे. तर मित्र हो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? तुम्हाला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मित्र हो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी लाईफमध्ये आनंद राहण्याचा प्रयत्न करा. मित्र हो, भेटूया पुन्हा दुसऱ्या अशाच एका नवीन माहितीसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना thank you, bye, good night.